एखादं कपल लग्न झाल्यानंतर त्यांच्या सोयीनुसार काही वर्षात प्लॅनिंग करतात की बाबा आता आपण बाळाचा विचार करूयात, पण प्रेग्नन्सी राहून सुद्धा वारंवार त्यांना फेल्युअरचा सामना करावा लागतो किंवा त्याला आपण म्हणतो की एक recurrent I V F failure, हे आता टेक्निकल भाषेत आपण म्हणतो. तर हे नेमकं त्यांच्या बाबतीत का होतं?
आता बघा, recurrent I V F failure हा जो पार्ट आहे बेसिकली, हा मला असं वाटतं की हा जास्त ओव्हरयूज झालेला टर्म आहे. कारण नॉर्मली लोकांना असं वाटतं की माझे दोन I V F किंवा तीन I V F झाले आणि ते फेल गेलं म्हणजे माझं बाळ recurrent I V F failure आहे.
हम्म.
असं अजिबात नाही आहे. कारण हे तुमच्या वयानुसार आणि तुमची बाळं जी तयार झाली आहे त्याच्यानुसार आणि इतर काही नैसर्गिक गोष्ट ह्या सगळ्या गोष्टीवरती अवलंबून आहे. उदाहरणार्थ, एखादी पंचवीस वर्षाची मुलगी आहे, एखादी पस्तीस वर्षाची मुलगी आहे आणि एखादी एकोणचाळीस वर्षाची मुलगी आहे. तर पंचवीस वर्षाच्या मुलीसाठी तिचे दोन हेल्दी एम्ब्रिओ टाकून जर का ती प्रेग्नंट राहत नसेल तर तिच्यासाठी recurrent I V F failure आहे. तीच तुम्ही पस्तीस वर्षाची स्त्री घ्याल त्यासाठी चार वेळेस एम्ब्रिओ ट्रान्सफर झालं असेल तर ते recurrent I V F failure आहे.
हम्म.
आणि तीच तुम्ही एकोणचाळीस वर्षावरची मुल पलीकडची स्त्री घेतली तर तिचे एम्ब्रिओ चेक करून जर टाकले असतील तर मिनिमम थ्री हेल्दी एग्स टाकूनसुद्धा ती प्रेग्नंट राहत नसेल किंवा सहा न चेक केलेले एम्ब्रिओ टाकूनसुद्धा ते प्रेग्नंट राहत नसेल तर आपण recurrent I V F failure म्हणतो.
हम्म.
तर असं जर आपण विचार केला वयानुसार तर अर्ध्या बायका तर रिकरंट I V F फेल्युअरमध्ये बसतच नाही.
हम्म.
कारण एखाद्या एकोणचाळीस वर्षाच्या बाईने तीन वेळेस तीन एम्ब्रिओ टाकले आणि ती प्रेग्नंट नाही राहिली, याचा अर्थ ती रिकरंट I V F फेल्युअरमध्ये नाही आहे, हे लक्षात घ्या.
हम्म. हम्म.
म्हणून recurrent I V F failure हे तुमच्या वयानुसार असतं, तुमच्या एम्ब्रिओनुसार असतं.
हम्म.
हा एक पार्ट झाला वयाचा.
हम्म.
दुसरा पार्ट सांगतो. सपोज ट्वेंटी सिक्स इयर्सची गर्ल आहे, पण काही इतर कारणांमुळे, जेनेटिक कारणांमुळे किंवा ओव्हरीला एंडोमेट्रियम असतात त्याच्यामुळे ओव्हरी डॅमेज झालेली असते, अशा कारणांमुळे तिचे एग्स कमी मिळतात आणि क्वालिटी पण कमी झाली आहे आणि तिचे बाळं ब्लास्टोसिसपर्यंत वाढतच नाही आहेत.
हम्म. हम्म.
आणि अशा पेशंटमध्ये आपण day two day three transfer करतोय, दोनदा टाकले डे टू डे थ्री, पण ती ती प्रेग्नंटच राहिली नाही कारण तिचे बाळ ॲबनॉर्मल आहे.
हम्म. हम्म.
मग ही recurrent I V F failure कशी झाली?
हम्म. बरोबर.
जेव्हा ती थर्ड डॉक्टरकडे गेली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हिची एम्ब्रिओ पाचव्या दिवसापर्यंत जातच नाही. म्हणजे याच्या अगोदर जे दोन दिवसाचे तीन दिवसाचे एम्ब्रिओ टाकलेले आहेत ते टाकून न टाकून ती एनिवे प्रेग्नंट राहणारच नव्हती. मग ही बाई अनफॉर्च्युनेटली लेबल झाली रिकरंट I V F failure. आणि हे अनफॉर्च्युनेट लेबलिंग कपलला अजून स्ट्रेस देतं एक्सेस टेस्ट करण्यासाठी. कारण माणसाचा एक स्वभाव असतो, त्याला प्रत्येक गोष्टीचं कारण हवं असतं.
मग ते खरं असू दे का खोटं असू दे का नसू दे, कारण त्याला त्याचं कारण शोधण्यासाठी तो त्याच्या मागे लागलेला असतो. आता समोरचा डॉक्टरसुद्धा हा माणूसच आहे, तो पण ते कारण शोधण्याच्या मागे लागलेला असतो. मग तुमच्या अननेसेसरी टेस्ट होतात वेगवेगळ्या प्रकारच्या, ज्या इंडिकेटेड असतात काही पेशंटमध्ये, मोस्ट ऑफ the पेशंटमध्ये इंडिकेटेड नसतात.
हं.
तुमचा इकॉनॉमिक भार वाढतो. टेस्टचे रिपोर्ट बऱ्याचदा तुम्हाला प्रॉब्लेम नसला तरी कधी कधी टेस्ट वेगळ्या दाखवतात, त्याच्यासाठी वेगळी ट्रीटमेंट होऊन जाते आणि तरी पण ते बाळ राहत नाही, कारण कारण भलतं असतं, ट्रीटमेंट भलती चालू असते.
हं. हं. बरोबर.
म्हणून recurrent I V F failure he term वापरताना आणि एखाद्या पेशंटला असं वाटलं की मला recurrent I V F failure आहे, तर त्याचं कारण डॉक्टरांकडनं जाणून घेणं फार गरजेचं आहे.
हं. हं. बरोबर.